News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
फक्त फोटो सेशनची शिवसेना, प्रभाग 15 मधील नागरिक संतप्त. चार शिवसैनिक नगरसेवक, तरीही वस्ती कोरडी. अहिल्यानगर रेल्वे स्टेशन परिसरातील प्रभाग क्रमांक 15 मधील अचानक वस्ती भागात गेल्या अनेक वर्षांपासून पाणी, गटार, रस्ते यासारख्या मूलभूत गरजांकडे सातत्याने दुर्लक्ष होत असल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. या प्रभागात शिवसेनेचे चार नगरसेवक असूनही 80% समाजकारण हा बाणा आता नागरिकांच्या मते केवळ जाहिरातीपुरता उरला आहे. स्थानिकांनी केलेल्या आरोपानुसार फेज 2 पाणी योजनेच्या नावाखाली गायकवाड नगरसेवकांच्या कार्यकर्त्यांनी प्रत्येकी 2200 रुपये वसूल केले, पण आज तागायात पाणी आलेच नाही. इतकेच नव्हे तर पावसाळ्यात घरात पाणी घुसल्यावर हे नगरसेवक केवळ फोटो काढून निघून जातात, अशी संतप्त प्रतिक्रिया अनेकांनी दिली. या चारही शिवसेना नगरसेवकांनी विकास कामांकडे पूर्णपणे पाठ फिरवली असून नागरिकांना फक्त आश्वासनांची उधळण मिळत असल्याचं सध्या चित्र दिसून येत आहे. प्रचारात आघाडी आणि कामात पिछाडी असाच अनुभव प्रभाग 15चा आहे.
माझे नाव सुरेखा गणेश घोलप, मी आदर्श गौतम नगर राहते. आम्हाला हे फेविस्टिकच्या लाईनी दिल्या, 3 वर्ष झालं पैसे घेऊन गेलेले, अजून त्याचं काही काम नाही केलं आणि नळ हे ते तुटून गेलेत, पण आमचं काहीच काम नाही केलं. नळाचं सुद्धा पाणी नाही, काय नाही. गायकवाड होते, त्यांचे माणूस आले होते पैसे घ्यायला, पावत्या नाही दिल्या आम्हाला, काय नाही, आमचे पैसे घेऊन गेलेले. आणि घरात पाणी शिरलं काय येतात नुसते बघून जातात. तेव्हा आम्हाला अन्नदान वाटतं, आम्ही काय भिकारी भिकारी आहे का? जेवण वाटतात तिकडं बाहेर येऊन आम्हाला वडापाव देतात, काय देतात. घरात पाणी शिरलं तर आमचं नुकसान झालेलं कोण देणार आहे आम्हाला भरून? किराणा सामान वाहून गेलं सगळं, आमचं सगळं पाण्यात गेलं यावेळेस सुद्धा. हा, आम्हाला कोण देणार आहे नुकसानी भरून? नुसते येतात आम्हाला काहीतरी जेवण वाटतात, जातात निघून. मग आम्ही करू आम्ही करू, दरवेळेस पाणी आलं का त्यांचे तेच ऐकावं नाही की आम्ही देतो काहीतरी तुम्हाला सुविधा करून, पण काहीच नाही. आता हे दादांनी जी आम्हाला सुविधा करून दिली मोटरची, त्यांचे खूप खूप आभारी आहे मी.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.